बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत आणि आता बातम्या विस्तारानं. 18व्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी Kolhapur आणि हातकणंगले मतदारसंघात मंगळवारी 7 मे रोजी मतदान होतंय. त्यासाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. आज EVM, VVPAT machine आणि मतदानासाठी लागणारं साहित्य घेऊन कर्मचारी आपापल्या मतदान केंद्रांकडे रवाना झाले. Kolhapur आणि हातकणंगले या दोन मतदारसंघात 37,45,295 मतदार आहेत. मंगळवारी शांततेत आणि सुरळीत मतदान प्रक्रिया व्हावी यासाठी महसूल आणि पोलीस यंत्रणा अलर्ट झाली आहे.
लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली आहे. मंगळवारी 7 मे रोजी सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात होईल. सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान करण्याची वेळ आहे. त्यासाठी आजच प्रत्येक मतदान केंद्रावर आवश्यक साहित्य रवाना झालं. Kolhapur लोकसभा मतदारसंघात 19,33,329 मतदार असून मतदान केंद्रांची संख्या 2156 आहे. तर हातकणंगलेत 18,11,966 मतदार असून 1830 मतदान केंद्र आहेत. Kolhapur आणि हातकणंगले या दोन्ही लोकसभा मतदारसंघासाठी एकूण 3986 केंद्रांवर मतदान होणार आहे. Kolhapur मतदारसंघात 23, हातकणंगलेत 27 उमेदवार रिंगणात आहेत. त्यामुळे दोन्ही ठिकाणी ईव्हीएमची प्रत्येकी 2 बॅलेट युनिट जोडली जाणार आहेत. Kolhapur मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी अमोल येडगे, तर हातकणंगलेची जबाबदारी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्याकडे आहे. मतदानासाठी लागणारं साहित्य आज केंद्राध्यक्ष आणि मतदान कर्मचाऱ्यांच्या ताब्यात देण्यात आलं. EVM, ballot unit, control unit, VVPAT box तसंच मशीन सील करण्यासाठी लागणारं आणि इतर आवश्यक साहित्य घेऊन शासकीय कर्मचारी ST, KMT किंवा अन्य वाहनातून मतदान केंद्रांकडे रवाना झाले. ईव्हीएमची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर GPS tracking system बसवण्यात आली आहे. मतदानानंतर ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट यंत्र स्ट्रॉंग रूमपर्यंत घेऊन येणाऱ्या वाहनांना जीपीएससह चोख सुरक्षा पुरवली जाईल. संवेदनशील मतदान केंद्रांवर अतिरिक्त पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. दिव्यांगांसाठी वाहनाची व्यवस्था, मतदान केंद्रात जाण्यासाठी रॅम्प, मतदान केंद्र परिसरात मंडप, पिण्याचं पाणी, वैद्यकीय पथक उपलब्ध असेल. तर भारतीय लोकशाहीचा उत्सव पाहण्यासाठी आणि मतदान प्रक्रियेची माहिती घेण्यासाठी काही परदेशी पाहुणे Kolhapur आत येणार आहेत. मतदान प्रक्रियेसाठी सुमारे 15,000 कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिवाय 1756 मतदान केंद्रांवर वेबकास्टिंगच्या माध्यमातून लक्ष ठेवलं जाणार आहे. लोकसभा निवडणूक प्रक्रिया निर्भय आणि शांततापूर्ण वातावरणात पार पाडण्यासाठी जिल्हा आणि पोलीस प्रशासन सज्ज झालंय.